एक से एक बढकर सुमधुर गीतांच्या ठेक्यावर ताल धरले चिमुकलेले. त्यासाठी देखणा व सुंदर बनविलेला आकर्षक रंगमंच, त्यावर ताल, सूर आणि लयबद्ध ठेका धरून नृत्य करणारे चिमुकले, याला रसिक विद्यार्थ्यांची व पालकांची मिळणारी वाहवाह. अशा वातावरणात नृत्य करणारे चिमुरडे भाव खाऊन गेले. आपल्या नृत्याविष्कारानं चिमुकल्यांनी अनेकदा वन्स मोर मिळवला. निमित्त होतं सावरगाव येथील न्यू इंग्लिश मीडियम स्कूल माध्यमिक व एम जी पाटील उच्च माध्यमिक विद्यालयात आयोजित शालेय वार्षिक स्नेहसंमेलनाचे. शिक्षण प्रसारक मंडळ नगरसूल शिक्षण संस्थेचे जनरल सेक्रेटरी प्रमोद दादा पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विद्यालयात या सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं श्री पाटील यांनी आवर्जून उपस्थित राहून विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला. विद्यालयाचे प्राचार्य डी बी नागरे, पर्यवेक्षिका सविता सौंदाणे यांच्या हस्ते प्रारंभी प्रतिमा पूजन करून उद्घाटन करण्यात आलंय. जनरल सेक्रेटरी प्रमोददादा पाटील, सहसचिव प्रवीणदादा पाटील, माजी सभापती संभाजी राजे पवार यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचं कौतुक केलंय. इयत्ता पाचवी ते बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होत देखणा कलाविष्कार सादर केलाय. सुमारे पाच तास चाललेल्या कार्यक्रमाचा पालकांसह उपस्थित विद्यार्थ्यांनी देखील आस्वाद घेतला आहे. या विद्यार्थ्यांवर हजारो रुपयांची रोख बक्षिसांची खैरात पालकांसह शिक्षकांनी केली. देशभक्ती, विनोदी लावणी, हिंदी रिमिक्स, मराठी रिमिक्स आदी तब्बल तेहतीस गीतांवर नृत्याविष्कार यावेळी सादर करण्यात आलेले आहे. पंढरीनाथ शेठ फडके गाण्यावर बालकलाकारांची झालेली रॉयल एंट्री आणि नृत्यानं सर्वांना पोट धरून हसविलाय. विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांची गानकोकिळा आम्रपाली पगारे हिने मंजूळ स्वरात गीतगायन केलंय. शिवबाचा पाळणा, आर्मी ॲक्ट, देश रंगीला, सोळावं साल, काळी बिंदी, पुष्पा, सामे, तात्या बॉईज आदी कलाविष्कार बहारदार सादर झाले आहेत. सूत्रसंचालन संतोष विंचू व वसंत विंचू यांनी केलंय. ज्येष्ठ शिक्षक गजानन नागरे, वाय ए दराडे, कैलास मोरे, संजय बहिरम, उमाकांत आहेर, योगेश भालेराव, सुमित कुराडे, नाना लहरे, योगेश पवार, रवींद्र दाभाडे, संजय बहिरम, अंजना पवार, सगुणा काळे, अनंत कोळी, विकास व्यापारी, सुधीर मडके, मयुरेश पैठणकर, रोहित गरुड, रोहित निलेश वनमाने, मच्छिंद्र बोडके, लक्ष्मण सांगळे, सागर मुंडे, आकाश नागपुरे आदींनी नियोजन केलंय.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो.
पुत्र जिजाऊचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. लाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरमाळा. लाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरमाळा. राजस रुपट डोई टोपण पाहून चुकतो चाळा, लिंग लोण पुतळा लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपट डोई टोपण पाहून चुकतो चाळा, लिंग लोण पुतळा लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे,
जाग रे बाळा जाग रे.
काळे घुमुजाकडे चढूयात चौघडे. शिवनेरीच्या सदरी भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे. तुझ्या साथी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा. पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र तुझा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र तुझा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायलंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.